नमस्कार मंडळी, राम राम. आपल्या चॅनलवर वेळोवेळी लोकांच्या कथा आणि लोकांबद्दल जे काही घडलेलं आहे, जे काही लोकांनी यातना सहन केलेले आहेत, ज्या लोकांवर अत्याचार अन्याय झालेला आहे, तो मग माणसामार्फत असेल किंवा भूताच्या मार्फत असेल किंवा एखाद्या घटनाक्रम असेल, तर पूर्ण घटनाक्रम आपण वेळोवेळी आपल्या चॅनलवर घेऊन येत असतो. त्याच्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला सबस्क्राईब करून सहकार्य करा. कारण मित्रांनो, आजची जी कहाणी आहे, एका आजीला ज्यावेळेस आजी रानामध्ये गेली होती त्यावेळेस तिच्या म्हणजे ज्यावेळेस ती तिचे लेकरं घेऊन रानामध्ये गेली असताना तिच्या तरुण वयामध्ये तिला कसं दहा दिवस भूतानं बांधून ठेवलं होतं झाडाला, ती कहाणी ती सांगणार आहे. आणि त्या कहाणीमध्ये नेमकं भूतानं तिच्यासोबत काय केलं आणि नंतर कसं सुटली, हीच कहाणी आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. नमस्कार आजी, तुम्हाला कसं काय झालं, तर कुठं भूत दिसलं होतं?
नमस्कार. बागात.
बागात. बर बर, तुम्ही जाता तिकडे, तुमचा बाग आहे तिथं का?
हं.
मग कसं सुटून आला तिथून?
काय ते देव होता, मग ज्योतिबा ते घालून सोडला आम्हाला, पाय पडा.
कसली होती ती बाई?
बाई होती लुगड्यावाली.
लुगड्यावाली बाई होती का?
हं.
बर बर बर, मग तिथून सुटला. बरं, हे जुन्या काळात भूताची परंपरा होती, भूत होते असं म्हणतात, खरंय का खोटं?
मोठ्यानं बोला.
ते नदीतून नदीतून वरी आरत्या नदीमध्ये होय मेळा ते आता बागात
हा हा, ती ड्युट्या काहीतरी लागत होत्या म्हणजे ड्युट्यामध्ये नेमकं
देवट्या तेच होत्या.
ड्युट्या
काय?
ते
ती ते टेंबे
हे आजी,
भूताच्या
घेऊन फिरते,
हा
देवट्या,
टेंबे घेऊन फिरते.
आजीला विचारू आपण, आजीकडे कॅमेरा करा थोडा.
भूताच्या देवट्या
हा, काय म्हणला तुम्ही? ड्युट्या.
आम्ही म्हणावं ड्युट्या फिरतात अशा आमुषा
हा,
देवट्या घेऊन चढत होते भूत.
पुनवाच्या चलत आहेत ड्युट्या घेऊन.
आमुषा पौर्णिमाला दिसत होत.
हां, पुन्हा दळायचे आणि त्या बागेमध्ये
बाई
काय करायचे?
दळण दळायचे, असे गाणे गायचे, गाणं
दळणं दळायचे, गाणे म्हणत म्हणत.
हो, गाणे म्हणून
कुठं?
म्हणायचे,
देत होत्या.
नदीला.
दळायचे.
तुम्हाला क्लिअर ऐकू येत होत?
हो ना,
हो,
बर,
त्या बागेत बी होते.
बागात
ते बागेत बिवन होते.
हां,
बघा मित्रांनो, एक इथं त्या गावामध्ये बाग आहे, त्या बागामध्ये संध्याकाळी कुणाचीही जायची हिंमत होत नाही, अशा प्रकारचा बाग तो या ठिकाणी अजून देखील आहे. मित्रांनो, अशा कहाण्या जे काही आज सत्य लोकांसोबत घडलेलं आहे ते आपण पाहत आहोत. आणि जे काही आज घडलेलं होतं ते ड्युट्या जी लागत होत्या ते किती लोक घेऊन ड्युट्या चालायची?
पाच सात ड्युट्या हिंडायच्या घेऊन.
मग असं कोणी जवळ जाऊन बघितलं नाही का?
ते मेळा लांब दिसत होता असं
लांबून बघत होते, लांबून दिसायचे फिरायलेले असे.
हा, मग लांबून
देवट्या अशा चढायच्या
हिंडताना
चालायला दिसत होतं तर मग असं कोणी जवळ जाऊन बघावं नेमकं कोण आहे का माणसंच घेऊन फिरतेत.
बाया होत्या, गडी होते,
गडी बाया संध्याकाळी निघायचे.
आणि भूत जे असते त्याचे उलट पाय असतात म्हणून.
हं हं
हा, उलट कसलं गाणं ऐकू आलतं का गाणं एखादा आजी?
चढायच्या बाया गाणं म्हणून म्हणून.
हं.
म्हणजे बघा तुम्ही मित्रांनो, त्या सगळ्या गोष्टी बघितलेल्या आहेत.
ऐकिल्या पण कोणते गाणे गायले का?
आता हे काय आहे ते काय होतं मा- माणसं
म्हणजे गाणे ह्यांना पण माहिती नाहीत मित्रांनो, कारण भीतीच तेवढी होती.
मा मा माणसं माणसं जायचं ते पत्र झालेले.
भीती तेवढी असल्यामुळे कुणाची जवळ जायची हिंमत नव्हती. परंतु जे काही वावरताना घडलेलं आहे घटना, ते आपण यांच्या तोंडून ऐकत आहोत. आजी, तुमचा रणगाड्याचा विषय इंग्रजाच्या काळातली बरीच माहिती आहे आजीला आहे.
हो हो.
तर त्यावेळेस रणगाडे कुणाचे निघत होते, काय होते?
ते होते ते रजा काळाच्या बारा बाऱ्यात
रजाकार काळातले.
रोहिल्याचे होते,
बारा हं.
हा,
रोहिली होते, रोहिली.
रजाकाराचा बारा होता ते मुसलमान मारत होते, मराठीले मुसलमानाले.
रजाकाराचा बाळ कुणाला? मराठीले. बघा मित्रांनो, ते निजामशाहीच्या काळामध्ये जे इंग्रज लोक असतील, अगर ते मुसलमान लोक जे ते आपल्या समाजामध्ये आपल्या महाराष्ट्रात येऊन इतर जातीमध्ये फेरफसरा पसरण्याचं काम ते करत होते, तेव्हापासूनची ही आजी आहे, बराच अनुभव आहे. पण जे काय आपण म्हणतो की भूत प्रेत नाही, ते प्रकारची धादांत खोटी माहिती असे प्रकारचं लोकांचं मानणं आहे. परंतु निसर्गामध्ये अजून देखील बऱ्याच गोष्टी आहेत, त्याचा उलगडा अद्याप देखील झालेला नाही. मित्रांनो, त्यामध्येच आता आजीनं बराच उलगडा केलेला आहे. नेमकं त्यावेळेस आता जी लुगड्यावाली बाई दिसली, मग ती बाई ती दहा दिवस जे तुम्हाला बांधून ठेवलं होतं ते तुम्ही कसं सुटून आला?
आम्हाला सोडलं पुन्हा देवानं ज्योतिबानं.
ज्योतिबानं सोडलं. बघा बघा मित्रांनो, देवाची कृपा त्यांच्या सोबत असल्यामुळं ही आजी भिली नाही.
ज्योतिबाचं देवळ आहे.
आजी जर भिली असती तर तुमच्या आमच्यामध्ये आज दिसायला राहिली नसते. कारण नुसतं भूत जरी दिसलं म्हणलं तरी भूताच्या नावाखाली लोक जीव सोडून देतात, अशी गंभीर परिस्थिती आहे. परंतु ही आजी आणि ह्या बी आजीने भूताचा प्रसंग निवडलेला आहे, भूत यांना पण दिसलेला आहे. पण आजी, तुमचा प्रसंग कसा होता सांगा.
कसा होता तिथं झोका खेळत होती त्या चिंचाच्या फाट्याला.
हा
आम्ही आपले लहान लहान होतात.
हा
मग ती रानात जायचं झोपायला, उन्हाळा दिवस आला की जायचं.
हा
मग तसं करीत करीत ती उठून बसला आम्ही तर ती बाई झोका खेळायली चिंचाला.
झोका खेळाली.
हं.
बघा मित्रांनो, हे जे पुरातन काळामध्ये सांगतायत की आता जे शास्त्र विज्ञान सांगत आहे त्या प्रकारचं कुठलंही जुळत नाही. मात्र जे काही लोकांना दिसत होतं, कारण ते जे काही आज रामायण सांगतायत, तुकाराम महाराजांनी गाथा टाकलेली सांगतात, ह्या सगळ्या गोष्टी जरी खऱ्या असल्या त्याच्यामध्ये हे बी आपल्याला कुठंतरी खरं मानावं लागेल. कारण गरुड पुराणामध्ये देखील ज्यावेळेस माणसाचा मृत्यू होतो, ते मृत्यू झाल्यानंतर त्या गरुड पुराणामध्ये सांगितलेलं आहे, मृत्यू जर अकाली झाला, अकाली म्हणजे जसं एखाद्यानं फाशी घेणं असेल, एखाद्याचा ऍक्सिडेंट असेल, जर त्याचा अर्ध्या आयुष्यामध्ये जर मृत्यू झाला तर त्या मृत्यूमध्ये मृत्यू झाल्यानंतर यम लोकातून त्याला भू भूतलावर भूत भूताचा अवशेष देऊन वापस पाठवलं जातंय. कारण ही सगळी माहिती दिल्यानंतर आपल्याला एकच विचारायचं आहे समाजाला की भूत प्रेताचं तुम्हाला खरं वाटतंय का? खरंच भूत प्रेत होतं का? तुम्हाला काय वाटतं मला कमेंटद्वारे कळवा. धन्यवाद.